काय बाबा गाडीमध्ये?
काय नाही,
हा ना.
ते पिशवी पडली खाली. वर कर ना बाळा, पुढे
आवळ्या लोकांना दुसरं काय भाजीपाला न्यायचा, कांदा न्यायचा.
अहो बाजार आहे.
कांदा बटाटा.
कॅमेरा पुढे घे रे, इकडे ऐ, इकडे ड्रायव्हर कोण आहे गाडीचा? खाली या तुम्ही, खोला.
ते ओपन करा.
ओपन करा.
ओपन करा. ड्रायव्हर कुठे आहेत? हा, तुम्ही खोला.
ओपन करा.
पुढे घ्या गाडी, पुढे घेता ना. काय काढा वर.
काढा काढा वर वर काढा.
हे कोणचं आहे? थांबा, हे कोणचं आहे बाचका?
काढा काढा सगळं काढा काढा काढा. काढा इकडे काढा, बाहेर काढा.
काढा. आत काय अजून?
काढा ती पिशवी वर.
साड्या का काय येते?
काढा काढा पिशवी काढा काढा पिशवी सरळ करा.
काढू.
पिशवी नाही, पिशवी सरळ करा. ती पिशवी सरळ करा ना सगळी.
सरळ पिशव्या करा.
हे खोला.
हे खोला. काढा ते सगळं. पिशव्याचं आहेत काय सगळ्या?
खाली डबे वर पिशव्या खाली डबे.
डबे कुठे चालवले?
किती डबे आहेत?
कोणतेच बाचकी? चला इकडे या.
हे कोणाचं आहे?
माझं आहे ते.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर चौधरी.
हे कुठं चालवलं हे?
खरसुंगाला चालवलंय बाई डबे येतं.
कशाला?
ते हे आहे आपलं वाढदिवस आहे.
हे सगळं जमा करायला लागेल पोलीस स्टेशनला. चला चला, हे हे जप्त करतायत इलेक्शन मध्ये. हे तुम्ही घेऊन कसं काय वागत आहे?
वाढदिवसाला
वाढदिवसाला या पिशव्या चालतात का?
नाही ना, बाजार मला वाटलं बाजार आहे का काय?
या पिशव्या चालतात का वाढदिवसाला?
नाही ना, पण साहेब मला माहित नव्हतं काय होतं.
हे चालन नाही. उचला, चला चला, हे घ्या पोलीस स्टेशनला चला. तिथं पंचनामा करू. याचं सगळ्या साहित्याचं हे करा, सीज करा.
खाली पहा ना त्याच्यामध्ये काय आहे ते.
त्याच्यात खाली डबे आणि ह्या सगळ्या पिशव्या आहेत ह्या सगळ्या.
हा, डबेचे डबे डबे काढा. म्हणजे वरती पिशवी आणि खाली डबे आहेत का?
हा,
कोणतं ते नाही, ते नाही मला माहिती.
हे सगळे डबे हा माहिती नाही, तुम्ही घेऊन चाललेत ना?
हे माझ्यावाले येतं इकडं.
हो मामी,
आणि हे कोणाचे आहेत?
हे बी- ते काय माहिती नाही.
मामी
कोणाचे आहेत ते?
ते त्यांचा बाप.
हो, डबे कोणते?
ड्रायव्हर बोलवा त्यांना.
बाकी
हो मामी,
हे कोणाचे आहेत डबे?
सांगतो.
डब्यांचा मालक कोण आहे? पुढे या.
कट झालं, कट झालं, चालू आहे.
कट आहे.
कोण आहे?
व्हिडिओ साहेब म्हणून ते जमा करायला लागेल साहेब.
बरोबर, हा ते सांगितलं ना.
हे कोणाचे आहेत डबे?
कोणाचं आहे तुमचं? काय नाव? कांताबाई. काय
काकू, किती आहेत डबे ते?
तुमचे डबे किती आहेत? हा
एकोणीस.
एकोणीस. आणि याच्यात किती आहेत तुमचे?
बावीस.
काका, त्याची पावती आहे का?
कागद जा.
त्याची पावती आहे का?
पावती आहे.
पावती नाही ना घेतली.
कुठून घेतले ते डबे ते?
कोण दिले तुम्हाला हे डबे?
हे ते खाली दुकानामध्ये.
कोणत्या?
पण केवढ्याला घेतले? त्याची पावती नाही घेतली का?
नाही ना,
हा
नाही, को कोणत्या दुकानातून घेतलेले आहेत?
नाही
कोणत्या दुकानातून घेतले?
काय नाव नाही सांगता येणार.
अहो डबे घेतले त्या दुकानाचं नाव नाही माहित नाही का?
नाही ना सांगता येणार.
कुठून घेतले काय माहिती आहे का तुला?
दुकान माहीत आहे का?
नाही मला नाही, ते आणून टाकलेत का काय
हे कुठं बसले होते तुमच्या गाडीमध्ये?
तिथं जे पॅसेंजर भरतो ना.
तिथं म्हणजे बाकी ते घेऊन आले होते का स्वतः? तुम्ही दोघांनी एकाच दुकानातून आणले का बाबा डबे?
हे एका दुकानातून घेतलेत का वेगवेगळ्या?
नाही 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 हे माझं इकडे ते काय नाव लिहित असतं ना काय.
शिवा काय
शिवानी.
घ्या हे, चला पोलीस स्टेशनला जमा करायला लागणार आहे, चला.
काका, तुम्ही कोणत्या दुकानातून घेतलाय?
गाडी फिरवा ड्रायव्हर, गाडी घ्या पोलीस स्टेशन कर.
काय आताच मी आलोय.